शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासन व केंद्र शासन यामार्फत शेती यांत्रिकीकरणासाठी विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात. तशातच आता महाराष्ट्र शासन जे काही राज्य शासन आहे ते mahadbt अंतर्गत जे आहे ते शेती यांत्रिकीकरण असोत किंवा इतरही शेतीच्या योजना असोत या पोर्टल अंतर्गत राबवत असतात. अशातच जे आहे ते ट्रॅक्टर अनुदान योजना जी आहे तर याच्यामध्ये महाराष्ट्र शासनानं राबवण्याचे ठरवले आहेत. आता या योजनेसाठी जे आहे ते केंद्र शासनामार्फत जवळपास पाच लाखाचे अनुदान मिळत होतं, परंतु ही केंद्र पुरस्कृत योजना जी आहे ते आता चालू नाही. त्यामुळे जे आहे ते राज्य शासनानं याचे एक जी आर काढला आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जे आहे ते याचा जी आर काढला. याच्यामध्ये ट्रॅक्टरसाठी किती अनुदान दिले जाणार आहे, हे अनुदान कोणासाठी किती दिलं जाणार आहे या संदर्भातली जी आहे ते माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, कृषी यांत्रिकीकरणासाठी दरवर्षीच जे आहे ते या mahadbt म्हणजे एनी टाइम अर्ज चालू असतात. याच्यामध्ये कोणताही पर्टिक्युलर असं काही हे नसतं की तुम्ही याच वेळेला अर्ज करता किंवा मग पर्टिक्युलर एक डेट ठरवून दिलेली अशी, असं काहीही नसतं. याच्यामध्ये तुम्ही कधीही अर्ज करू शकता. परंतु याच्यामध्ये काय असतं की त्या त्या विभागाकडून त्यासाठी एक फंडिंग केली जाते, एक निधी उपलब्ध करून दिला जातो. तशाच संदर्भातला जो जी आर होता तो तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी काढला होता. तर या अंतर्गत जे आहे ते ट्रॅक्टर खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान दिलं जाणार होतं. तर यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जे आहे ते चारशे कोटीचा निधी हा उपलब्ध करून दिला आहे. आता याच्यामध्ये जे आहे तर हा जी आर काय सांगतो की तुम्ही सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती जमाती व अल्प व अत्यल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्याच्या किमतीच्या पन्नास टक्के रुपये वन एक पॉईंट पंचवीस लाख यापैकी कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यासाठी किमतीच्या चाळीस टक्के किंवा एक लाख रुपये यापैकी कमी असेल ते याप्रमाणे अनुदान देण्यात यावे. म्हणजे याच्यामध्ये झालंय असं की अनुसूचित जाती जमाती, त्याच्यानंतर महिला, त्याच्यानंतर अपंग, अत्यल्प भूधारक या शेतकऱ्यांसाठी जे आहे ते पन्नास टक्के इतकं अनुदान दिलं जाणार आहे. पन्नास टक्केच म्हणजे सव्वा लाख रुपये एवढं अनुदान दिलं जाणार आहे आणि इतर शेतकऱ्यासाठी जे आहे ते एक लाख रुपये इतकं अनुदान दिले जाणार आहे. मग आता ट्रॅक्टरची किंमत काय अडीच लाखाच आहे का, तर नाहीये. आता ट्रॅक्टरची किंमत जी आहे तर ती म्हणजे कितीही असू शकते, दहा लाखासमोर दहा लाखापर्यंत त्याच्याही वरती किंमत असू शकते. परंतु याच्यामध्ये जे आहे ते पंधरा एच पी पासून पंचवीस एच पीच्या ट्रॅक्टरची किंमत जी आहे ते तीन लाखाच्या दरम्यान त्या ठिकाणी असू शकते. मग अशाच ट्रॅक्टरच्या अनुद ट्रॅक्टर घेण्यासाठी जे आहे ते हे या ठिकाणावर अनुदान दिलं जाणार आहे. आता याच्यासाठी जे आहे ते अर्ज जे आहे ते तुम्हाला mahadbt या पोर्टलवरूनच अर्ज करायचे आहेत. जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य. आता त्याच्यामध्ये पण क्रम आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये क्रमानुसार असं लागतं की अनुसूचित जाती जमाती, त्यानंतर महिला, ह्या सगळ्या गोष्टी, नंतर इतर शेतकरी ह्या सगळे त्याच्यामध्ये येतात. त्यासाठी तुम्ही महावितर महाडीबीटीच्या पोर्टलवर जे आहे ते अर्ज करू शकता. आता या अर्ज करण्यासाठी नव्याने झालेल्या बदलाप्रमाणे जे आहे ते तुम्हाला फार्मर I D असणं गरजेचं आहे. फार्मर I डीनच तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुमची प्रोफाईल जे आहे ते शंभर टक्के भरलेली असणं गरजेचं आहे. लॉग इन केल्यानंतर जे आहे तर तुम्हाला त्या ठिकाणीच जे आहे ते पोर्टलवर ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करता, लॉग इन झाल्यावर तुम्हाला प्रोफाईल दिसते. प्रोफाईल जर पन्नास टक्के भरलेली असेल तर तुम्हाला प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी सांगते. प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी जे आहे ते तुम्हाला फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि त्या ठिकाणी अपंगत्वचं सर्टिफिकेट जर विचारलं जातं, नाही तर तुम्हाला कास्टमध्ये नसाल तर नो करून त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे. नंतर तुम्हाला अर्ज करा या बाबीवरून त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. आता या बाबीसाठी सविस्तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, याला काय काय कागदपत्र लागणार आहे, त्याच्या अटी अटीशर्ती कशा असणार आहेत, आपण पुढील व्हिडिओमध्ये याची सविस्तर माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.